त्याचा आढावा घेत आहे, काय परिस्थिती आहे जिल्ह्यामध्ये?
हे नमस्कार. तुम्ही बघितलं आता मी अहमदपूरकडे जात असताना आपली आता रस्त्यातच भेट भेट झाली. आमचा हा चेक पॉईंट आहे SSTचा आणि सर्व लोक या ठिकाणी काम करतायत. येणारे जाणारे सगळे ज्या व्हेकल्स आहेत आणि आयोगाच्या ज्या आमच्या निवडणुकीच्या ज्या सूचना असतात त्याच्याप्रमाणे तपासणी चालू आहे. एकंदरीत जिल्ह्यातच सगळे भरारी पथक आहेत, SST points आहेत आणि इव्हन लिकर सुद्धा जप्त केली आहेत. निलंगा साईडला जे बॉर्डर चेकपोस्ट आहेत तिथे सुद्धा आमचे पोलीस पथकांमार्फत आणि एक्साईज मार्फत चांगल्या कार्यवाही चालू आहेत. आणि आचारसंहितेचं सुद्धा MCMC मध्ये ज्या गोष्टी कराव्या, काय करू नये याचं सुद्धा आम्ही राजकीय पक्षांना सुद्धा व्यवस्थित माहिती दिली आहे. तर आता कंटेस्टिंग कॅन्डिडेटची यादी झाल्यानंतर पुढच्या ज्या प्रक्रिया आहेत कॉन्स्टिट्युएन्सीमध्ये त्या सुरळीत चालू आहेत आणि ओव्हरऑल निवडणुकीचा प्रिपेअर्डनेस हा अत्यंत चांगला असून आम्ही 7 मे साठी कॉन्फिडंट आहोत. अच्छा, ड्युटीवरच आहे.